आज आपण आतापर्यंतच्या सगळ्यात सोप्या पद्धतीने 3 महिने टिकणारे डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यामध्ये नाही आपल्याला गूळ वितळवण्याची गरज आहे किंवा गुळाचा पाक करण्याची अजिबात गरज नाही आणि हे लाडूचं मिश्रण गरम असतानाच लाडू वळण्याची अजिबात गरज नाही. अगदी हे मिश्रण तुम्ही 4 दिवस जरी तसंच ठेवलं तरीसुद्धा याचे परफेक्ट लाडू वळू शकाल. यासोबतच यामध्ये डिंक कडक राहू नये म्हणून एक खास ट्रिक आहे. यामध्ये आपण खारीक पावडर न वापरता तशीच खारीक घेतलेली आहे, ती अगदी सोप्या पद्धतीने मिक्सर खराब न होऊ देता कशी बारीक करायची तेही पाहणार आहोत. यामध्ये आपण वाटी आणि ग्राम दोन्हीचंही प्रमाण पाहणार आहोत, स्टेप बाय स्टेप रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी हे लाडू बनवणार असाल तरी परफेक्ट बनवाल, एवढी सोपी पद्धत आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा आहेत. आता आपण इथे लाडूसाठी जे साहित्य घेतलेलं आहे ते पाहूयात. अगोदर मी ग्रॅमचं प्रमाण देते. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं सुकं खोबरं पाव किलो एवढं घेतलं आहे. यासोबतच पाव किलो एवढी खारीक घेतली आहे, खारीकचे तुकडे करून घेतलेत आणि इथे मी पावडर न घेता अगदी सोप्या पद्धतीने खारीक मिक्सरमधून कशी बारीक करायची त्याची एक सोपी ट्रिक सांगणार आहे. आता यासोबत आपण इथे गूळ वापरणार आहोत, तर गूळसुद्धा पाव किलो घेतला आहे, तूप घेतलेलं आहे पाव किलो एवढं, डिंक घेतलेला आहे मी 75 ग्रॅम, काजू घेतलेत 50 ग्रॅम, बदामाचे काप घेतलेले आहेत 50 ग्रॅम, मनुके घेतलेले आहेत 25 ग्रॅम एवढे, 2 टेबलस्पून 3 टेबलस्पून एवढी खसखस घेतली, सुंठ घेतलेली आहे एक पोहे खाण्याचा जो चमचा असतो तेवढी, आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते सुद्धा पाव किलो एवढंच घेतलं, म्हणजे 250 ग्रॅम एवढंच घेतलेलं आहे. आता वाटीचं हे झालं ग्रॅमचं प्रमाण. आता वाटीचं प्रमाण पाहूयात. आता कुठलीही एक तुम्ही यासाठी वाटी सेट करू शकता. इथे मी एक वाटी घेतली आणि त्याने मोजून 3 वाट्या एवढं किसलेलं सुकं खोबरं घेतलं, 1.5 वाटी एवढी खारीक घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे इथे 1.5 वाटी एवढाच. यासोबतच आपण डिंक पाहूया. डिंक पाव वाटीपेक्षा थोडासा जास्त आहे. आता सुकामेवा जो आपण इथे घेतलेला आहे तर तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण घेऊ शकता, कमी जास्त. सुकामेवा तुम्हाला जो आवडतो किंवा जो आहे तुमच्याकडे तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे सगळं साहित्य घेतलं आहे आणि गव्हाचं पीठसुद्धा इथे मी 2 वाटी एवढं घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ जर तुम्हाला नसेल वापरायचं तर त्याऐवजी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ, नाचणीचं पीठ किंवा उडीद डाळीचं पीठ हे कुठलंही पीठ वापरू शकता. आणि पीठ वापरायचंच नसेल तर पीठ न वापरतासुद्धा याचे लाडू बनवू शकता. आणि यासोबतच इथे तूपसुद्धा घेतलेलं आहे.
तर तुपाचं प्रमाण मी तुम्हाला पुढे सांगते मी किती वाटी घेतलं ते. आता हे सगळं लागणारं साहित्य झालं. आता आपण कृती कशी करायची ते पाहूयात. आता लाडू बनवण्यासाठी एक आपल्याला जाड कढई घ्यायची, गरम करायला ठेवली. आता सगळ्यात आधी आपल्याला त्यामध्ये खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजायला फारसा वेळ लागत नाही, पटकन भाजली जाते. त्यामुळे कढई खूप गरम होण्याच्या आधीच आपल्याला त्यामध्ये खसखस घालायची आणि त्याला भाजून घ्यायचे. खसखस भाजताना आपल्याला त्याला कमी फ्लेमवरच भाजून घ्यायचे, सतत हलवत राहायचं. तर आता आपली खसखस भाजली गेलेली आहे, काढून घेते. खसखस आपल्याला सेपरेट काढून घ्यायची, सेपरेट भांड्यामध्ये. आता आपण कढईमध्ये तूप घालूयात. एकदा सगळं तूप घालायचं नाही आपल्याला, थोडं थोडं तूप कढईमध्ये घालायचं. साधारण 4 ते 5 टेबलस्पून एवढं तूप मी आधी घातलेलं आहे कढईमध्ये. आता तूप गरम झालं आहे, सगळ्यात आधी आपण त्यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. डिंक व्यवस्थित तळायला हवं. हवं तर तुम्ही डिंक थोडासा बारीक करून किंवा फोडूनही यामध्ये घालू शकता. किंवा आपल्याला जो किराणा दुकानामध्ये डिंक मिळतो तो एवढा मोठा नसतोही. आता हा जो डिंक आहे तर हा डोंगरातला जो डिंक असतो तो डिंक आहे, खूप चांगल्या क्वालिटीचा डिंक आहे हा. बघू शकता मस्त नायलॉन साबुदाण्यासारखा फुलतोय. आता बरेच जण यामध्ये कच्चा डिंकसुद्धा घालतात, तुपामध्ये तळून न घेता तसाच तो बारीक करतात, तसाच दळून घेतात. तर डिंक बघू शकता एकदम मस्त फुललेला आहे, काढून घेते मी. तर सगळा डिंक आपला तळून झालाय. आता यामध्ये आपण हे जे बदामाचे आणि काजूचे काप करून घेतलेत ते घालूयात. सगळं जे सामान आपण घेतलेलं आहे लाडूसाठी लाडू बनवण्यासाठीचं सगळं आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं. त्यामुळे आपले जे लाडू आहेत भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाहीत. आणि जर तुम्ही असं कच्चंच हे सामान सगळं वापरलं लाडूसाठी तर काही दिवसानंतर मग लाडूचा वास येतो, ते खराब होऊ शकतात. त्यामुळे सगळं साहित्य आपल्याला अशा पद्धतीने तुपामध्ये भाजून घ्यायचे. आणि जर तुम्हाला हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये नसतील भाजायचे, तुम्ही ड्राय रोस्टसुद्धा करून घेऊ शकता. आता यामध्ये तुम्ही गोडंबीसुद्धा वापरू शकता. आता याआधी मी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने डिंकाचे लाडू असतील, मेथीचे लाडू असतील, खानदेशी पद्धतीचे मेथीचे लाडू असतील, असे वेगवेगळे मेथीच्या लाडूचे प्रकार शेअर केलेले आहेत. डिंकाच्या लाडूचे असतील, बरेच प्रकार शेअर केलेले आहेत. त्या जर रेसिपीज तुम्ही पाहिलेल्या नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या लाडूच्या रेसिपीची मी लिंक देते, नक्की चेक करा.
आता आज आपण जो प्रकार बनवतोय तर थोडासा हा वेगळा प्रकार आहे. बऱ्याच भागामध्ये याच पद्धतीने लाडू बनवले जातात. आता बघू शकता हे बदाम आणि काजू हलकेसे सोनेरी झालेले आहेत, काढून घेते. आता इथे मी याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही मिक्सरमधून सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता जर तुम्हाला त्याची एकदम पावडर वापरायची असेल तर. आता हे काढून घेतले. डिंक आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला वेगळं वेगळं ठेवायचे. आता आपण जे मनुके घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचे. मनुके फ्राय व्हायला वेळ लागत नाही, जास्त पटकन होतात. एखाद्या मिनिटामध्ये ते फुलले जातात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आपल्याला. आता मनुके फुलले गेलेले आहेत, काढून घेते. आता हे जे तूप आहे त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालूयात. आता जर तुम्हाला हे लाडू उपवासासाठी सुद्धा खाता यावेत असे बनवायचे असतील तर यामध्ये तुम्ही शिंगाड्याचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ मिक्स करून सुद्धा बनवू शकता हे लाडू. तेही खूप छान होतात आणि शिंगाड्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ तेही खूप पौष्टिक असतं, त्यामुळे हे लाडू आणखी जास्त पौष्टिक होतात. त्याची रेसिपी मी अगोदरच शेअर केलेली आहे, त्या पद्धतीने कसे बनवायचे त्याची. आता हे पीठ आपल्याला कमी फ्लेमवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आणखी तूप घालूयात आपण. पीठ जेवढं व्यवस्थित भाजलं जाईल तेवढे लाडू छान होतात, त्यामुळे याला मस्त मंद आचेवरती आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. शक्यतो आपल्याला जाड कढईचाच वापर करायचा आहे. आता हे पीठ भाजतंय कमी फ्लेमवरती, तर तोपर्यंत आपण हे जे भाजून घेतलेलं साहित्य आहे खसखस आणि तळून घेतलेला डिंक मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. खसखस तुम्ही तशीही वापरू शकता, पण मिक्सरमध्ये जर बारीक करून घेतली तर चव जास्त छान लागते. आता सगळ्यात आधी ही खसखस मी बारीक करून घेणार आहे. आता इथे मी खसखस बारीक करून घेतली, त्यामध्येच हा तळून घेतलेला डिंक घालते आणि हे सुद्धा मिक्सरला फिरवून घेते. आता हे डिंक आणि खसखस एकत्र बारीक करून घेतलेले मी. आता हे काढून घ्यायचे. डिंक एकदम बारीक निघायला हवा, नाही तर मग तसेच जर त्याचे मोठे खडे राहिले तर लाडू खाताना तो दाताखाली येऊ शकतो. आता आपण खारीक आणि खोबरं आपलं बाकी आहे, तर खारीक कशी बारीक करायची ते पाहूयात सोप्या पद्धतीने. त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 भाग खोबरं आणि 1 भाग आपल्याला अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेली खारीक घालायची. खूप जास्तही घ्यायचं नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये, या पद्धतीने थोडं थोडं घ्यायचं आहे आणि याला मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित बारीक आपलं हे खारीक खोबरं होतं, मिक्सरही खराब होत नाही. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आता बघू शकता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि अगदी आपण जसं बाहेरून गिरणीमधून बारीक करून आणतो त्या पद्धतीचं हे बारीक होतं. आता अशाच पद्धतीने राहिलेलं सगळं खारीक आणि खोबरंसुद्धा मी बारीक करून घेणार आहे. आता इथे सगळं खारीक खोबरं मी बारीक करून घेतलंय, बघू शकता एकदम मस्त बारीक झालेलं आहे. आता तोपर्यंत बघू शकता पीठ देखील बऱ्यापैकी भाजलं गेलेलं आहे. यामध्ये मी आणखी तूप घातलं थोडंसं. पीठ छान असं शिऱ्यासारखं व्हायला हवं आणि व्यवस्थित भाजायला देखील हवं आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला भाजायचं आहे. आता या पद्धतीने पीठ भाजलं गेलं एवढं की आपण जो डिंक तळून घेऊन मिक्सरमधून बारीक केलेला आहे तो मी यामध्ये घालते. आता हा डिंक यामध्ये घालण्याचं कारण जर यामध्ये काही खडे राहिले असतील किंवा मोठे कण राहिले असतील डिंकाचे तर हे पीठ भाजत असताना ते फुलले जातील आणि मग तो डिंक कडक राहणार नाही. आता ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. डिंक जर एकदम बारीक व्यवस्थित निघालेलं असेल मिक्सरमधून तर तुम्हाला यामध्ये पुन्हा हा डिंक घालण्याची गरज नाही. आता बघू शकता पिठामध्ये घातल्यानंतर हा जो डिंक आहे फुलायला लागलेला आहे. यामुळे डिंक अजिबात कच्चा राहत नाही. पीठही खूप गरम आहे, भरपूर गरम आहे, यामध्ये तूपही भरपूर आहे, त्यामुळे हा डिंक असा छान फुलला जातो. खूप जास्त वेळही पुन्हा याला भाजायची गरज नाही. कमी फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं जरी भाजलं तरी पुरेसं होतं. आता इथे तुमच्या लक्षात येत असेल, बघू शकता हा जो छोटे छोटे कण आहेत त्याचे ते छान फुलायला लागलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित फुलला जातो डिंक. तर ही एक खूप चांगली ट्रिक आहे डिंक कडक राहू नये म्हणून. नक्की ट्राय करा तुम्ही या पद्धतीने. बऱ्याचदा असं होतं की आपण डिंक मिक्सरमधून बारीक करतो आणि सगळा डिंक व्यवस्थित बारीक होत नाही, काही त्यातला कडक राहतो. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा. आता यामध्येच मी आपण जे खारीक आणि खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे तेही घालणार आहे. हे तुम्ही तसं कच्चंही वापरू शकता, पण जर लाडू खूप जास्त दिवस तुम्हाला ठेवायचे असतील किंवा जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही लाडू बनवत असाल तर कच्चं जर खोबरं वापरलं तर नंतर लाडूचा वास येऊ शकतो, त्यामुळं असं हे पिठामध्ये घालायचे आणि हे सगळं आपल्याला पुन्हा एकत्र कमी फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला पीठ व्यवस्थित भाजल्याच्या नंतरच करायचं आहे. जर पीठ भाजायच्या अगोदरच तुम्ही यामध्ये खारीक खोबरं घातलं तर पीठ व्यवस्थित भाजलं जाणार नाही. आता हे अशा पद्धतीने आपण कमी फ्लेमवरती थोडंसं भाजून घेऊयात. आता हे छान भाजून झालेलं आहे, गॅस मी बंद करते. कमी फ्लेमवरती फक्त 5च मिनटं याला मी भाजून घेतले. आता गॅस बंद केल्यानंतर हे 5 मिनटं तसंच ठेवलेलं होतं मी. थोडंसं गार होऊ द्यायचं आपल्याला, खूप जास्त गारही करायचं नाही याला. आणि यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे.
शक्यतो गूळ पावडर न वापरता गूळच वापरायचा. तुम्ही किसलेला गूळसुद्धा यामध्ये वापरू शकता किंवा असा चिरूनही घेऊ शकता. आणि यासोबतच आपण यामध्ये सुंठ पावडर घालूया. गॅस बंदच ठेवायचा आपल्याला, पुन्हा गॅस सुरू करायची गरज नाही. हे मिक्स करून घेते. आता हे सगळं साहित्य भरपूर गरम आहे, त्यामुळे यामध्ये जो आपण गूळ घातला आहे तो या गरमीमुळे मेल्ट होतो. गॅस बघू शकता बंदच ठेवलेला. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर यामध्ये तुम्ही गूळ पावडर वापरली तर याला बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही, कारण गूळ पावडर ड्राय असते जास्त. जेवढा सॉफ्ट मऊ गूळ तुम्हाला भेटेल यासाठी तेवढा चांगला गूळ यासाठी वापरायचा आपल्याला. आणि ही खूप सोपी पद्धत आहे. यासाठी नाही आपल्याला पाक बनवण्याची गरज किंवा मिश्रण गरम असतानाच लाडू वळण्याची सुद्धा गरज पडत नाही. आता हे अशा पद्धतीने मिक्स करून मी 5 ते 7 मिनटं किंवा हे थोडंसं गार होईपर्यंत असंच ठेवणार आहे. आता या गरमीमुळे यातला गूळ मेल्ट होतो. हे अशा पद्धतीने आपण ठेवूयात. काही कारणास्तव हे शूट मला काल पूर्ण करता आलं नाही आणि आपलं हे मिश्रण लाडूचं तसंच राहिलं. आता दुसऱ्या दिवशी दुपारी हे मी शूट करते. आता याला पुन्हा गरम करायची गरज नाही, फक्त याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि टेन्शन घ्यायची तर अजिबातच गरज नाही, कारण याचे लाडू परफेक्ट वळले जातात. हीच तर आपल्या या लाडूची खासियत आहे की तुम्ही एकदा हे मिश्रण बनवून ठेवलं आणि अगदी 2 दिवसांनी जरी त्याचे लाडू वळले तरी परफेक्ट वळले जातील. आता फक्त याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे. यातला जो गूळ आहे तो व्यवस्थित फक्त यामध्ये मिक्स व्हायला हवा. आता आपण जे तुपामध्ये परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत तर त्यातले काही ड्रायफ्रूट्स मी यामध्ये घालते. थोडे तसेच ठेवणारे, मनुकेसुद्धा घालणारे. तर मनुके तुम्ही हवं तर नंतरही घालू शकता किंवा अशा पद्धतीने यामध्ये घातले तरीही चालतील. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण आपल्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता आपण जे तूप घेतलं होतं 250 ग्रॅम, त्यातलं एवढं तूप शिल्लक राहिलेले साधारण 40-50 ग्रॅम असेल. आता हे मिश्रण मी मिक्सरमधून फिरवून घेते. फक्त यातला जो गूळ आहे तो व्यवस्थित मिक्स होण्यासाठी आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमधून फिरवून घेतले, बघू शकता एकदम मस्त झालेले गूळ व्यवस्थित मिक्स झाला आहे आणि यामुळे याला बाइंडिंगही छान येतं. सगळं मिश्रण मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, बघू शकता बाइंडिंग एकदम मस्त येते आणि पुन्हा यामध्ये अजिबात तूप घातलेलं नाही. जेवढं तूप आपलं शिल्लक राहिलेलं होतं ते तसंच आहे. आता आपण जे बाजूला ठेवलेले ड्रायफ्रूट्स होते ते यामध्ये घालायचे. यासोबतच थोडंसं जे आपण खोबरं घेतलं होतं त्यातलं शिल्लक ठेवलं होतं मी, ते भाजून घेतलेलं खोबरं यामध्ये घालते आणि हे सगळं मिक्स करून घेते. तर एकदम मस्त या पद्धतीने लाडू वळले जातात. खूप सोपी पद्धत आहे. नाही यासाठी आपल्याला गुळाचा पाक करायची गरज आहे, किंवा मिश्रण गरम असतानाच लाडू वळण्याची अजिबात गरज नाही. बघू शकता एकदम सोपी पद्धत आहे, फक्त प्रमाण व्यवस्थित वापरावं लागतं. तर अगदी छान एकदम मऊसूत परफेक्ट असे आपले लाडू वळले जातात. विशेष म्हणजे हे लाडू 2-3 महिने तुम्ही ठेवू शकता, खराबही होत नाहीत. तर या पद्धतीने इथे सगळे लाडू मी तयार करून घेणार आहे. तर इथे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत सगळे लाडू. अगदी शेवटच्या लाडूपर्यंत याला बाइंडिंग आलेलं आहे. शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित वळला गेलेला आहे. आणि आपण जे साहित्य घेतलं तेवढ्यामध्ये आपले 35 ते 40 लाडू तयार होतात. ग्रॅममध्ये 1200 ते 1300 ग्रॅम एवढं वजन भरतं. तर सगळे लाडू मस्त झालेले आहेत, तुम्ही बघू शकता, याचं टेक्स्चर पाहू शकता, खूप छान आलेलं आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.